नमस्कार. या सादरीकरणाचा उद्देश हा व्यावसायिक नसून माननीय उपमुख्यमंत्री कार्यालयाने निर्देशित केल्याप्रमाणे एमपीएमसीच्या प्रदीर्घ काळापासून रखडलेल्या अवस्थेत असणाऱ्या प्रकल्पाला त्वरित बाहेर कसे काढता येईल आणि पोलीस बांधवांना त्यांच्या हक्काचे असलेले घर कसे मिळवून देता येईल हाच आहे. यात आपल्या संपूर्ण सहकार्याची अपेक्षा आहे. उपलब्ध असलेल्या विश्लेषणानुसार काही महत्त्वाचे मुद्दे खालीलप्रमाणे. मुद्दा क्रमांक 1, या प्रकल्पाचे युद्धस्तरावर काम चालू करण्याकरता जवळपास 500 ते 600 कोटी रुपयांची गुंतवणूक विकासक कंपनीला करणे गरजेचे आहे. मुद्दा क्रमांक 2, वर सांगितल्याप्रमाणे गुंतवणूक न झाल्यास हा प्रकल्प आहे त्याच अवस्थेत अडकून राहील आणि केवळ कायदेशीर न्यायालयीन प्रक्रियांमध्ये विलंबित होत राहील. मुद्दा क्रमांक 3, आजच्या बाजारभावातील मूल्याप्रमाणे हा प्रकल्प होत असलेल्या जागेच्या ठिकाणाचे प्रति एकरी भाव हे नाममात्र असून या प्रकल्पाच्या आजूबाजूस मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी जमीन उपलब्ध आहे. त्यामुळे कोणत्याही नवीन विकासकाला वर सांगितल्याप्रमाणे मोठी गुंतवणूक एकाच वेळेस करणे फायद्याचे होणार नाही. मुद्दा क्रमांक 4, हा संपूर्ण प्रकल्प त्वरित चालू करून पूर्णत्वाकडे नेण्यास भारतीय वित्तीय संस्थांचा आणि बँकांचा व्याजदर हा 16 ते 17% असून हा या प्रकल्पाला परवडणारा नाही आणि त्यामुळे कोणतीही शासकीय आणि निमशासकीय वित्तीय संस्था हा प्रकल्प गहाण किंवा मॉर्टगेज केल्याशिवाय यात गुंतवणुकीसाठी पुढे येणार नाही. तसेच आंतरराष्ट्रीय बाजारात वित्तीय फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये काम करणाऱ्या ज्या संस्थांनी आजपर्यंत कोणतीही गुंतवणूक पुणे बाजारपेठेत केलेली नाही, अशा संस्थांना आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था कितपत गुंतवणुकीसाठी सहकार्य करतील याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. मुद्दा क्रमांक 5, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी कायद्यानुसार जर या प्रकल्पाला अत्यंत नाममात्र दरात कोणतेही तारण न घेता अनसेक्युअर्ड लोन आणि परकीय चलनाच्या गुंतवणुकीच्या माध्यमातून वित्तीय पुरवठा झाल्यास आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या इतर हाऊसिंग प्रकल्पांमध्ये काम करणाऱ्या विकासकांच्या माध्यमातून हा प्रकल्प उभा केला तर हा प्रकल्प पूर्णत्वास नेणे शक्य आहे. म्हणजेच त्रिपक्षीय करारानुसार वित्तीय गुंतवणूक करणारी संस्था, राज्य शासनाच्या इतर हाऊसिंग प्रोजेक्टवर विकासक म्हणून काम करणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील संस्था आणि MPMC यांच्या समस्या लक्षात घेऊन त्याप्रमाणे केलेला करार हा प्रकल्प पूर्णत्वास नेऊ शकतात. माननीय उपमुख्यमंत्री कार्यालयाने निर्देशित केल्याप्रमाणे रूरल एन्हान्सर या आंतरराष्ट्रीय स्तरावरील वित्तीय पुरवठा करणाऱ्या संस्थेची ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे.
रुरल एन्हान्सर ही आंतरराष्ट्रीय स्तरावर ईसीए बेस वित्तीय पुरवठा करणारी एक अग्रगण्य संस्था आहे. ही संस्था वर्ल्ड बँक, नेदरलँड शासन आणि जर्मनीतील जागतिक नामांकनावरील वित्तीय पुरवठा करणाऱ्या बँकिंग संस्थांसोबत काम करते. रुरल एन्हान्सर ही संस्था डच गव्हर्नमेंटच्या 100% मालकी असणाऱ्या विमा कंपनीसोबत जवळपास 6 देशांमध्ये काम करते. या संस्थेच्या गुंतवणुकीची उद्दिष्टे डेव्हलपमेंट क्रेडिट हाऊसिंग आणि low cost health for common man या मूल्यांकनांवर आधारित आहे. रुरल एन्हान्सर या संस्थेची गुंतवणूक जवळपास 5 देशांमध्ये चालू असून या संस्थेची कार्यालये नेदरलँड, दुबई, हैदराबाद येथे असून पुण्यातही कार्यालय चालू होणार आहे. रुरल एन्हान्सर या संस्थेमार्फत नुकत्याच पुणे महानगरपालिकेच्या नवीन प्रस्तावित 400 बेडेड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी जवळपास 43 मिलियन युरोचा म्हणजेच जवळपास 400 कोटी रुपयांचा वित्तीय पुरवठा जर्मनी आणि नेदरलँड स्थित शासकीय आणि निमशासकीय संस्थांकडून झाला असून त्याचा व्याजदर केवळ 1% आहे.
कार्यक्रम घडवून आणला ते श्री अंबर आयदे आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या भागामध्ये एका अतिशय चांगल्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन होत आहे, भूमिपूजन होत आहे. खरं म्हणजे हे जे काही हॉस्पिटल या ठिकाणी होतं आहे, हे याचं जे फायनान्सिंग आहे, मला असं वाटतं की देशामध्ये पहिल्यांदा अशा प्रकारचं फायनान्सिंग करण्यात आलेलं आहे. मला आठवतं की अंबर आयदे माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला त्या काळामध्ये असं सांगितलं होतं की आम्ही जर्मनी आणि नेदरलँड्स यांचं संयुक्त फायनान्सिंग करून अशा प्रकारचं हॉस्पिटल बनवू शकतो.
या संपूर्ण गुंतवणुकीला डच गव्हर्नमेंटचे विमा संरक्षण मिळालेले आहे. या गुंतवणुकीचा संपूर्ण परतावा रुरल एन्हान्सर ही संस्था करणार आहे आणि या गुंतवणुकीच्या बदल्यात पुणे महानगरपालिकेकडून कोणतेही तारण, प्रोजेक्ट मॉर्गेज, सिक्युरिटीज किंवा कोणतेही बॉन्ड्स घेण्यात आलेले नाहीत. ही गुंतवणूक भारतातील पहिली अनसेक्युअर्ड लोनच्या माध्यमातून केलेली गुंतवणूक ठरली असून याची दखल माननीय पंतप्रधान कार्यालयाने घेतलेली आहे आणि भविष्यात या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास 8 मोठ्या रुग्णालयांची आणि 4 हाऊसिंग प्रकल्पांची निर्मिती होत आहे. या प्रकल्पाचे भूमिपूजन 10 एप्रिल 2024 रोजी माननीय उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते पुणे वारजे येथे झालेले आहे.
आणि म्हणूनच आंतरराष्ट्रीय नाणेनिधी करारानुसार एमपीएमसीच्या रखडलेल्या प्रकल्पाला पूर्णत्वास नेण्याचा संस्थेचा मानस असून MPMC प्रकल्पाचे संपूर्ण सभासद आणि मेंबर्स यांनी योग्य ते सहकार्य केल्यास 12 वर्षापासून रखडलेल्या या प्रकल्पाला नवीन रूपरेषा देण्यात येऊ शकते. गरज आहे ती आपणा सर्वांच्या एकजुटीची आणि संयुक्तपणे तांत्रिक गोष्टींचा पुरवठा करण्याची. MPMC प्रकल्पाबद्दल रुरल एन्हान्सर या संस्थेजवळ उपलब्ध असलेल्या माहितीनुसार प्रस्तावित गुंतवणुकीचे मॉडेल पुढीलप्रमाणे. तत्पूर्वी लक्षात घेण्यासारखे म्हणजे आज रुरल एन्हान्सर या संस्थेकडे MPMC या प्रकल्पाचा कोणताही टेक्निकल डेटा किंवा तांत्रिक विश्लेषण डेटा उपलब्ध नाही. प्रस्तावित गुंतवणुकीचे मॉडेल MPMC संस्थेला मान्य झाल्यावर त्यानंतर पुढील प्रस्ताव तयार केला जाईल.
2010 मध्ये चालू झालेल्या महाराष्ट्र पोलीस मेगा सिटी अर्थात MPMC अंतर्गत पुण्यातील लोहगाव येथे मेगा पोलीस हाऊसिंगची योजना राबवण्यात येऊन त्यावेळच्या राज्य शासनाद्वारे नियुक्त बीई बिलो मोरया या कंपनीतर्फे विकसित करण्याचा निर्णय झाला. बांधकाम व्यवस्थापन सुनिश्चित करण्यासाठी बीई बिलो मोरया आणि MPMC यांनी मिळून बेबेन्को डेव्हलपर्स अर्थात BDL या नावाने SPV स्थापन केली व त्या अंतर्गत जवळपास 270 कोटी रुपयांचा भरणा करून लोहगाव पुणे येथे 117 एकर जमीन विकत घेऊन हा प्रकल्प विकसित करण्याचे ठरले. सदरील बांधकामांचे सुयोग्य डिझाईन करण्याच्या अनुषंगाने BDLने या संपूर्ण प्रकल्पाची जबाबदारी VK architects यांच्याकडे सोपविली. बीई बिलो मोरया यांनी बांधकाम गुणवत्तेसाठी फिनलँड देशातील प्री कास्ट कॉन्क्रीट तंत्रज्ञान व एलिमॅटिक तंत्रज्ञानाचा वापर करून हा संपूर्ण प्रोजेक्ट प्री कास्टच्या माध्यमातून पूर्ण करण्याची हमी MPMC यांच्यासोबत झालेल्या करारनाम्यामध्ये दिली व त्या अंतर्गत लोहगाव येथे प्री कास्टिंगची फॅक्टरी उभारण्यात आली. MPMC प्रकल्पाच्या पहिल्या व दुसऱ्या टप्प्यांमध्ये जवळपास 5248 सदनिका व जवळपास 160 दुकाने हस्तांतरण करण्याचे या प्रकल्पाचे विकासक मोरिया यांना बंधनकारक होते. या पहिल्या व दुसऱ्या टप्प्यांमध्ये असलेल्या सदनिका व दुकानांचे हस्तांतरण व करारनाम्यातील अमेनिटीज विकसित करण्याकरिता जवळपास 1200 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीची गरज आहे. MPMC हा प्रकल्प जवळपास 2016 पासून रखडलेल्या अवस्थेत असून यामध्ये गुंतवणूक केलेल्या पोलीस बांधवांच्या परिवारांचे 270 कोटी रुपये देऊन सुद्धा त्यांना त्यांच्या हक्काचे घर कधी मिळणार याबाबत स्पष्टता दिसून येत नाही.
आजनुसार पाहणी केल्याप्रमाणे वरील सदनिका, दुकाने, पाणी व ड्रेनेज व्यवस्था आणि अमेनिटीज डेव्हलप करण्याकरिता जवळपास 1200 कोटी रुपये लागतील. या प्रकल्पाला रखडलेल्या अवस्थेतून बाहेर काढण्याकरिता महाराष्ट्राचे कार्यक्षम, संवेदनशील उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एक्झिम फायनान्स या जगविख्यात अर्थ व गुंतवणूक प्रकल्पांमध्ये काम करणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून हा प्रकल्प पूर्णत्वास कसा नेता येईल आणि वेळेत कसा पूर्ण करता येईल या संबंधात सविस्तर चर्चा करण्याचे निर्देश दिलेत. त्यानुसार चर्चेचे काही महत्त्वाचे मुद्दे पुढीलप्रमाणे. एक्झिम फायनान्स व रुरल एन्हान्सर्स यांच्यात जवळपास 200 मिलियन युरोज गुंतवणुकीचा करारनामा झाला असून त्यापैकी जवळपास 600 ते 800 कोटी रुपयांची ईसीए बेस गुंतवणूक ही एमपीएमसीच्या या प्रकल्पाला पूर्ण नेण्यासाठी करण्यात येऊ शकते.
Thank you guys today for this signing of memorandum of investment. I am Salah Al Nasser, the CEO of Exim Finance, and also we expand our thanks to Honorable DCM Devendra Ji, and also thankful for Mr. Dawasi, the Joint Secretary. And really we hope to do this new business together, the police houses and this new four hospitals. It's around 250 million euro. And we look to also to see each other soon, either here or in India. Thank you.
या प्रकल्पाला लागणारी 600 ते 800 कोटी रुपयांची गुंतवणूक ही नेदरलँड जर्मनी स्थित जगातील सर्वात मोठ्या वित्तीय पुरवठा करणाऱ्या बँकेमार्फत करण्यात येऊ शकते. त्या बदल्यात संपूर्ण प्रकल्पावर कोणत्याही प्रकारचे तारण, कोणत्याही प्रकारचे मॉर्गेजेस, कोणत्याही प्रकारच्या सिक्युरिटीज किंवा बॉन्ड्स घेतले जाणार नाहीत. या संदर्भातला करारनामा रुरल एन्हान्सर्स व जर्मनीतील वित्तीय पुरवठा करणाऱ्या जगातील दुसऱ्या सर्वात मोठ्या बँकेसोबत झालेला आहे. ही सर्व गुंतवणूक केवळ डेव्हलपमेंट क्रेडिट हाऊसिंग ईसीएच्या माध्यमातून करण्यात येऊ शकते. या बदल्यात लागणाऱ्या सर्व गॅरंटीज या एक्झिम फायनान्स यांच्यातर्फे वित्तीय पुरवठा करणाऱ्या बँकेच्या संस्थांना पुरवण्यात येऊ शकतात. त्यामुळे एमपीएमसीच्या या प्रकल्पावर कोणतेही आर्थिक तोषित लागत नाही. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या प्रदीर्घ परकीय गुंतवणुकीच्या अनुभवावरून या प्रकल्पासाठी वित्तीय पुरवठा करणाऱ्या संस्थेला संपूर्ण प्रकल्पाचा इन्शुरन्स हा 100% नेदरलँड शासनाची 100% मालकी असणारी विमा कंपनी करणार आहे. म्हणजेच या प्रकल्पासाठी लागणारा पैसा, या पैशासाठी लागणारा विमा या दोन्ही गोष्टी नेदरलँड शासनामार्फत प्रकल्पावर कोणतेही आर्थिक तोशीक न लावता करण्यात येणार आहे, ज्यामध्ये 100% फायनान्शियल रिस्क आणि जवळपास 95% पॉलिटिकल रिस्क कव्हर होणार आहे. म्हणजेच हा प्रकल्प भविष्यातही थांबणार नाही.
या संपूर्ण प्रकल्पाच्या उभारणीसाठी जर्मनी आणि नेदरलँड स्थित बँक आणि तेथील शासनाची विमा कंपनी सोबत आले असून नेदरलँड येथील अटल इंजिनिअरिंग अँड कन्सल्टन्सीच्या माध्यमातून प्रकल्पासाठी लागणारे STP, water treatment technology तसेच प्री कास्टिंगच्या नाविन्यपूर्ण टेक्नॉलॉजीची मदत होणार आहे. या संपूर्ण गुंतवणुकीचा परतावा हा एमपीएमसीची फेज 1, फेज 2 आणि अम्युनिटी स्पेस नंतर उरणाऱ्या या जमिनीच्या माध्यमातून जवळपास 5 ते 7 वर्षांनी होणार आहे. पुढे आलेल्या तांत्रिक विश्लेषणानुसार ही सर्व गुंतवणूक पुढील 6 ते 7 महिन्यांमध्ये उपलब्ध होईल आणि या कालावधीमध्ये तांत्रिक आणि कायदेशीरदृष्ट्या या प्रकल्पाला राज्य शासनाच्या मदतीने प्रकल्पाला पूर्णत्वास कसे नेण्यात येईल याचे निर्देश माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेले आहेत. म्हणजेच जवळपास 600 ते 800 कोटी रुपयांची गुंतवणूक घेऊन MPMC कडून भविष्यात येणे असणारी जवळपास 570 कोटी रुपयांची गुंतवणूक वायबिलिटी गॅप फंडिंग यांच्या माध्यमातून पूर्णत्वास जाऊ शकतो. या प्रकल्पाचे काम चालू झाल्यानंतर जवळपास पुढील 12 महिने MPMC कडून कोणतीही गुंतवणूक घेण्यात येणार नाही. या संदर्भात MPMC आणि रुरल एन्हान्सर्स यांच्यामध्ये केवळ आज लेटर ऑफ इंटेंट स्वाक्षरी करून या प्रकल्पावर काम चालू होईल. या 7 महिन्यांमध्ये प्रकल्पाचे काम चालू ठेवण्याकरिता बीई बिलोमोरिया हे कार्यरत राहतील आणि गुंतवणूक हस्तांतरण झाल्यावर BDL ही कंपनी पूर्णपणे रुरल एन्हान्सर्स या कंपनीमध्ये विलीन होईल.